नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं SC publication या चॅनलवर. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण प्रमुख संस्था आणि त्यांचे संस्थापक पाहणार आहोत. परीक्षेमध्ये यावरती 101% असतो मित्रांनो प्रश्न, कारण तुम्ही कुठलीही परीक्षा देत असाल तर त्यामध्ये यावरती प्रश्न तुम्हाला नक्की दिसतीलच, कारण अत्यंत महत्त्वाचा हा टॉपिक आहे परीक्षेच्या दृष्टीने. तर सर्व काही आपण एकाच व्हिडिओमध्ये कव्हर केलेला आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, तुम्हाला याचा नक्की फायदा होईल. तर पहा, पहिला प्रश्न आहे, भारतीय राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना केव्हा झाली? तर 1885ला झालेली आहे. भारतीय राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना ही 1885ला झाली. तर पहा मित्रांनो, परीक्षेमध्ये डेटसुद्धा विचारतात, तर लक्षात ठेवा संपूर्ण डेट काय आहे, 28 डिसेंबर 1885ला याची स्थापना झालेली आहे. संस्थापक कोण होते? तर संस्थापक होते A.O. Hume. आणि मित्रांनो, भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे पहिले अध्यक्ष कोण होते असाही प्रश्न बऱ्याचदा आलेला आहे. तर अध्यक्ष होते व्योमेशचंद्र बॅनर्जी आणि त्यावेळेसचे व्हॉइसराय कोण होते आपल्या भारताचे, तर डफरीन होते. तर हे सर्व पॉईंट व्यवस्थितपणे नोट डाऊन करून घ्या. मुस्लिम लीगची स्थापना कधी झाली? तर 1906ला झालेली आहे मुस्लिम लीगची स्थापना. तर पहा मित्रांनो, 30 डिसेंबर 1906ला ढाका बांगलादेश या ठिकाणी मुस्लिम लीगची स्थापना झाली. आगा खान यांच्या नेतृत्वाखाली, जो ढाक्याचा नवाब होता, त्यांच्या नेतृत्वाखाली याची स्थापना झालेली आहे. संस्थापक कोण होते? तर संस्थापक होते ख्वाजा सलीमुल्ला, आगा खान तिसरा, हकीम अजमल खान हे होते संस्थापक. आणि मित्रांनो, मुस्लिम लीगचे पहिले अधिवेशन आगा खान यांच्या नेतृत्वाखाली म्हणजेच अध्यक्षतेखाली झाले होते. सत्यशोधक समाजाची स्थापना कोणी केली आहे? तर महात्मा फुले यांनी केलेली आहे सत्यशोधक समाजाची स्थापना. तर मित्रांनो, याची स्थापना कुठे झाली होती? ज्योतिबा फुले यांनी सत्यशोधक समाजाची स्थापना ही पुणे या ठिकाणी केली. हा एक सुधारणावादी समाज होता ज्याने शिक्षणाला चालना दिली होती. ब्राह्मो समाजाची स्थापना कोणी केली आहे? तर राजा राममोहन रॉय यांनी केलेली आहे ब्राह्मो समाजाची स्थापना आणि त्यांनी याची स्थापना 1828ला केली होती. पुढचा प्रश्न पहा, तत्वबोधिनी सभेची स्थापना कोणी केली आहे? तर देवेंद्रनाथ टागोर यांनी केलेली आहे तत्वबोधिनी सभेची स्थापना आणि याची स्थापना त्यांनी 1839ला केली होती. तर मित्रांनो, तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या क्वालिटी आणि कंटेंटवरून लक्षात येतच असेल की कशा प्रकारचे प्रश्न आहेत. तर अत्यंत महत्त्वाचे आहेत मित्रांनो, परीक्षेमध्ये हे प्रश्न वारंवार विचारले जातात. तर तुम्हाला आपला हा व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घेतला नसाल तर सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून मी जेव्हा पण व्हिडिओ टाकेल तेव्हा तुम्हाला लगेच नोटिफिकेशन मिळतील.
भारतीय ब्राह्मो समाजाची स्थापना कोणी केली? तर केशव चंद्र सेन यांनी केलेली आहे भारतीय ब्राह्मो समाजाची स्थापना आणि ही स्थापना 1860मध्ये झाली होती. परीक्षेमध्ये डेटसुद्धा विचारतात मित्रांनो, अतिशय महत्त्वाचा पॉईंट आहे हा सुद्धा, व्यवस्थितपणे नोट डाऊन करून घ्या. चला नेक्स्ट क्वेश्चन, प्रार्थना समाजाची स्थापना मुंबईमध्ये कोणी केली? तर प्रार्थना समाजाची स्थापना ही आत्माराम पांडुरंग यांनी केलेली आहे. 1867मध्ये याची स्थापना झाली होती मुंबईमध्ये. Arya समाजाची स्थापना कोणी आणि कुठे केली होती? तर याची स्थापना स्वामी दयानंद सरस्वती यांनी केलेली आहे. मुंबईमध्ये याची स्थापना झाली होती 1875ला. आणि मित्रांनो, अजून एक महत्त्वाचा पॉईंट की या संस्थेची स्थापना का झाली होती? तर या संस्थेने विधवा पुनर्विवाह आणि मुलीच्या शिक्षणासारख्या कारणासाठी आवाज उठवला होता. चला पुढचा प्रश्न पहा, रामकृष्ण मिशनची स्थापना कोणी केली? तर स्वामी विवेकानंद यांनी केलेली आहे 1897ला. यंग बंगाल चळवळ कोणी सुरू केली? तर मित्रांनो, इथे आपण यंग बंगालच्या ऐवजी युवा बंगालसुद्धा बऱ्याच जागी म्हटलेला आहे, तर लक्षात ठेवा. युवा बंगाल चळवळ कोणी सुरू केलेली आहे? तर व्हिव्हियन डेरोजिओ यांनी सुरू केलेली आहे. तर यंग बंगाल चळवळीची सुरुवात हेनरी लुईस व्हिव्हियन डेरोजिओ यांनी केली होती, जे 1826मध्ये कलकत्त्याला आले आणि हिंदू कॉलेजमध्ये इंग्रजी साहित्य आणि इतिहासाचे शिक्षक म्हणून नियुक्त झाले होते. विश्वभारतीचे संस्थापक कोण होते? तर रवींद्रनाथ ठाकूर हे होते विश्वभारतीचे संस्थापक. तर पहा मित्रांनो, 1921मध्ये संसदेच्या कायद्याद्वारे विश्वभारतीला केंद्रीय विद्यापीठ आणि 1951मध्ये राष्ट्रीय महत्त्वाची संस्था म्हणून घोषित करण्यात आले. तर हा सुद्धा महत्त्वाचा पॉईंट आहे, लक्षात ठेवा. हिंदू महासभा संघटनेची स्थापना केव्हा झाली? तर 1915ला झालेली आहे याची स्थापना. तर पहा मित्रांनो, ब्रिटिश भारतातील हिंदू समाजाच्या हक्काचे रक्षण करण्यासाठी मदन मोहन मालवीय यांनी 1915मध्ये राजकीय धार्मिक हिंदू महासभेची स्थापना केली होती. कधी केलेली आहे स्थापना? तर 1915ला केली होती. आणि कोणी केली? तर मदन मोहन मालवीय यांनी केलेली आहे, लक्षात ठेवा. होमरूल लीगचा निर्माता कोण आहे? तर ॲनी बेझंट आणि बाळ गंगाधर टिळक हे आहेत होमरूल लीगचे निर्माते. तर पहा मित्रांनो, बाळ गंगाधर टिळक यांनी पुणेमध्ये याची स्थापना केलेली आहे आणि ब्रिटिश समाजसुधारक आणि भारतीय स्वातंत्र्याच्या नेत्या ॲनी बेझंट यांनी मद्रासमध्ये होमरूल लीगची सुरुवात केली होती.
अभिनव भारत समाजाची स्थापना कोणी केली आहे? तर पहा, विनायक दामोदर आणि गणेश दामोदर यांनी याची स्थापना केली. तर महत्त्वाचा पॉईंट आहे, लक्षात घ्या. अभिनव भारत सोसायटी, त्यालाच आपण इंग्लिशमध्ये यंग इंडिया सोसायटी असं म्हणतो. तर याची स्थापना विनायक दामोदर सावरकर आणि त्याचे बंधू गणेश दामोदर सावरकर यांनी 1904मध्ये स्थापना केलेली आहे. तर ही एक भारतीय स्वातंत्र्य गुप्त संस्था होती. भारत सेवक समाजाची स्थापना कधी झाली? तर पहा, 1905ला झालेली आहे भारत सेवक समाजाची स्थापना. तर याची स्थापना पुण्यामध्ये करण्यात आली होती. सर्वंट ऑफ इंडिया सोसायटी ही गोपाळकृष्ण गोखले यांनी 1905मध्ये स्थापना केलेली संस्था आहे. तर पहा मित्रांनो, परीक्षेमध्ये प्रश्न येऊ शकतो की भारत सेवक समाजाची स्थापना कोणी केली आहे? तर तुम्हाला लक्षात आलं पाहिजे, गोपाळकृष्ण गोखले यांनी केलेली आहे. आणि कधी केली होती? 1905ला, लक्षात ठेवा. विविध जाती आणि धर्मातील भारतीयांना एकत्र करून कल्याणकारी कार्यात प्रशिक्षित करणे हा याचा मुख्य उद्देश होता. भारतीय राष्ट्रीय सैन्याची स्थापना केव्हा झाली? तर 1942ला झाली होती. तर पहा मित्रांनो, रासबिहारी बोस हे भारतीय राष्ट्रीय सैन्याचे संस्थापक होते. दिल्ली दरबार कधी आयोजित करण्यात आला? तर पहा, 1911ला आयोजित करण्यात आला होता. तर हा दरबार तीनदा आयोजित करण्यात आला होता मित्रांनो, तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे, 1877, 1903 आणि 1911. तर यापैकी तुम्हाला जे ऑप्शनमध्ये दिसेल ते तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. तर पहा, 1911चा दिल्ली दरबार त्याच वर्षी जूनमध्ये लंडनमध्ये राजा जॉर्ज पाचवा आणि राणी मेरी यांच्या राज्याभिषेकासाठी आयोजित करण्यात आला होता. गदर पक्षाची स्थापना कधी झाली? तर 1913ला झालेली आहे गदर पक्षाची स्थापना. तर पहा मित्रांनो, पुढचा प्रश्न, स्वराज्य पक्षाची स्थापना केव्हा झाली? तर 1923मध्ये झाली होती स्वराज्य पक्षाची स्थापना. तर याची स्थापना मोतीलाल नेहरू आणि चित्तरंजन दास यांनी केली होती. तर यांनाच देशबंधू या नावाने सुद्धा ओळखलं जातं, तर लक्षात ठेवा. नौजवान भारत सभेची स्थापना कधी झाली? तर 1926ला झाली होती. पुढचा प्रश्न पहा, फॉरवर्ड ब्लॉकची स्थापना कधी झाली? तर 1939ला झाली होती फॉरवर्ड ब्लॉकची स्थापना. तर मित्रांनो, हे आहेत आजचे प्रश्न. तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अजून तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घेतला नसाल तर सबस्क्राईब करून घ्या. आणि मित्रांनो, आपल्या इन्स्टा पेजला सुद्धा फॉलो करायला विसरू नका, त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे. तर चला तर मग मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.